पोचलो मस्तपैकी, आपलं काम करून आलोय पुन्हा एकदा शनी मंदिरावर मस्तपैकी. बघू शकता आज इकडे चुलीवरचा वडापाव आणि मस्त असा वडापाव आहे. जर इथे शनी मंदिरावर येणार असाल तर आईच्या हातून वडापाव, मिरच्या मारा मारा एकमेकाला मारा, शेंडी उपट शेंडी त्याची. आम्ही तो निघलो विदाउट हेल्मेट, गावचा रोड आहे मला. हेल्मेट मगाशी घातला होता टिकीमध्ये. तर चला आता आपण चाललोय उत्तर शिवच्या खाडीच्या इथे, उत्तर शिव नारिवलीच्या मध्ये इकडे जायचं. लोकेशन चेंज केले आम्ही. काहीच फायनली पोहोचलो आम्ही लोकेशनला. आणि आमची ही अशी मॉडेल आहे ना, तिच्या चेहऱ्यावर हसू नाही, बिलकुल हसू नाही. बघा अजूनही हसू नाही. नारळी पौर्णिमेचा शूट आहे. जुगाड बघा काय केले आम्ही, आंब्याच्या पाल्याऐवजी कसाचा पाला लावले. कसा गवत आहे. नशीब रस्ता होता, काल आम्ही बघितला इथं, पण तेवढं वाटलं नव्हतं आम्हाला का रस्ता आहे म्हणून. फायनली घेतले मस्तपैकी कुल्फी, चला खाऊन घेऊ. आमची अशीच भांडणं चालू असतात घरात. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता मस्तपैकी निघालो नारायणगावामध्ये जायला. हरेशच्या सासूरवाडीमध्ये पण जायचं आणि एक दुसरं काम आहे माझा, तो पण करायचा आहे, म्हणून बरं दोन्ही कामं एकत्र करू, त्याच्यासोबत चालू आहे. तर चला जाऊ, तर बघू त्यांचे फॅमिली येते पूर्ण. काहीतरी हर्ष म्हणजे मुलं वगैरे मामाच्या घरी वस्तीला चालले सासूरवाडीला हर्षच्या. तर चला जाऊ आता त्यांच्या घराच्या खाली. घराच्या खाली पोहोचलो ना, पावसाने सुरुवात घेतली मस्त आहे. बघ मामाच्या घरी चालले बाई दोन दिवसाला. आज कशी सुट्टी आहे ना म्हणून आज उद्या, आणि माझं दुसरं काम आहे त्याच्यामध्ये पण जायला लागलं म्हणून. पाऊस पडायला लागले समोरच आमच्या गावातील हनुमान मंदिर. हो अजून तो उतरला नाही खाली, उतरला तर दाखवतो तुम्हाला कोण कोण चाललोय आम्ही. काहीच पोचलं मस्तपैकी नारायण गावामध्ये हरीशच्या सासरवाडीला. असतो बाई घर दाखवतो तुम्हाला बघा. असं हॉलचा इंटेरियर म्हणजे सिलिंग मस्त पैकी. तर नवीन बनले ना ना हर्ष, हर्ष गेला पहिला जाऊन टी व्ही लावायला सुरुवात. लाईट लावली बघा कसं दिसतं. हेच फायनली आता आम्ही निघालो. तर चला निघूया, आता दुसरं एक काम आहे तो करू, आता मग डायरेक्ट घरी जाऊ. इकडे बघा मस्तपैकी आलूवड्यांची पान लावलेत, म्हणजे पातवड्या खाता तुम्ही बनवून. आता आमच्या घरी पण बनवलं, दोन तीन दिवस दाखवले नाही, मी दाखवणार होतो. मग पोरगा तिकडे टाटा करतो उघडं म्हणून दाखवत ना, स्ट्राईक येतं त्याच्यामध्ये. चला निघूया इथून. पोचलो मस्तपैकी, आपलं काम करून आलोय पुन्हा एकदा शनी पुन्हा एकदा शनी मंदिरावर मस्तपैकी. बघू शकता आज गर्दी कमी आहे आज.
बघू शकता बाबा मस्तपैकी बनवतात ना इकडे चुलीवरचा वडापाव आणि मस्त असा वडापाव आहे. जर इथे शनिवारावर येणार असाल तर आईच्या हातून वडापाव, मिरच्या आणि पॅटीस असेल तर नक्की खा. मस्त असा वडापाव आहे. बाबा बघा बटाटा सोलतान, संध्याकाळची तयारी चालू आहे. आज मस्तपैकी दर्शन वगैरे करून झाले, आता आपण इकडून निघूया. तर रानभाज्या पाहिजे असतील तर इथं आपले स्थानिक ग्राम गावातील महिला आहेत, त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता रानभाज्या. हे बघ, इकडे डेट वगैरे, मेथी वगैरे सगळं काय, भेंडा, सर्व काही भाज्या आहेत. जर कोणाला पाहिजे असतील तर नक्की घ्या. आपल्याच गाववाल्यांना सपोर्ट करा, आपल्याच गाववाल्यांकडून सगळ्या त्या वस्तू घ्या, म्हणजे टेन्शन येणार नाही आणि आपल्या गावाला फसवणार सुद्धा नाही कोणाला. तर चला आपण इथून निघूया. मगाशी तिकडे सॉन्ग वाजत <coughs> सॉन्ग वाजत होता म्हणून मी शूट नाही केला. जस्ट मस्तपैकी पोचलोय आता घराच्या खाली. तर जाऊन पटापट तिथं आम्ही नाश्ता तर केलं, जाऊन जेवण पण करून घेतो आणि मग दाखवतो तुम्हाला काय. शोरूमला पण जायचं आहे, गाडीच्या गाडीचा इन्शुरन्स घेऊन यायचा आहे. म्हणजे गाडी कधी घेतली आपण डिसेंबरला, तर अजून काही इन्शुरन्समध्ये दिला होता, ते आर सीवर त्यांनी फायनान्स चढवलेला होता, परत इन्शुरन्स हेल्मेट पण घ्यायचा आपल्याला. जाऊ जेवण करून लगेच जाऊन आपण, म्हणजे थोडं संध्याकाळी जाऊ पाचच्या दरम्यान.
A few moments later.
काहीच फायनली मस्तपैकी जेवण करून झाले, फ्रेश वगैरे झालो. आता चाललो आहे जरा रस्त्यावर जातो आणि मग थोड्या वेळाला निघू आपण शोरूमला जायला. दाखवतो तुम्हाला. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आज पण ब्लॉग पुरा होणार नाही, मला हंड्रेड पर्सेंट माहीत आहे. तर बघूया किती झाले, मलाच ना माहिती, कारण की हल्ली ना ब्लॉग माझ्याकडून लई जास्त शूट होतच होत ना. मारा मारा एकमेकाला मारा, चेंडू पण चेंडी त्याची. डेंजर रे डेंजर. नवीन नर पण ऐकत ना, बघ ना किती. आता हे हेल्मेट घेतला आणि मस्तपैकी कव्हर सुद्धा घेतला आणि त्याला चप्पल सुद्धा घेतलेली चारमी पॉईंटमधून. शूट नाही केला मी. बघू शकतो मस्तपैकी आता पोचलो घरी. जास्त काही शूट केलं ना मी तिकडे जाताना, शूटच नाही केला. रस्त्यावर गेलो तिथून डायरेक्ट धीरजला बोलवला का जाऊ आपण. हेल्मेट वगैरे घेतले, पण हेल्मेट तसा वाटत ना चांगला, पण आता नाही इलाज आहे. हाय भेटले फुकटचा, फ्रीमध्ये घेतले, नवीन घ्यायचंच असेल तसं. तर चला ठेवू, फ्रेश हो, हेच मस्तपैकी फ्रेश झालोय. आज चाललो, बघूया कबूतर उतरलेत की नाही. म्हणजे ते बसलेलेच होते कधीपासून, तिथूनच मी तसाच निघून गेलो डायरेक्टली, कारण की इन्शुरन्सवर पण त्याने फायनान्सचं नाव अजून निघला नाही. तो बोलता वर्ष अखेर संपला की बोलता नवीन इन्शुरन्स काढला का बोलता नाव आठवून जाईल. ठीक आहे बरं, चल बघूया कसं काय होईल ते होईल, ट्राय तर करू. आणि उद्या पण मला शूट आहे मस्त देसाई गावामध्ये, दाखवेन तुम्हाला कसला शूट आहे तो. बघू शकता मस्तपैकी कबूतर बसलेले आहेत.
काय लांबतो रे तो. आता व्हिडिओ कॉल कर.
हे बघा
तो लांबतोय काला.
कुठला लागला असेल का नजर पटका.
नाही तुला दिसतं ना.
कबुतराची पिल्ली बघा कसे दिसतात बघ ते.
झोपला.
सर्व काही झालेलं आहे, आता चाललो घरी, बघूया उद्या शूट आहे. पण अजून पण दोन ऑर्डर आलेले आहे आणि एक लग्नाची पण आहे काहीतरी. तो बोलतोय चार पाच व्हिडिओंच्या पाहिजे, अजून मी त्याला काही सांगितलं नाही. तो आता घरी जाऊन काय फायनली सांगतो.
The next day.
काही दिवस दुसरा मस्तपैकी आता घेतलाय नवीन, कालच जो हेल्मेट आणलाय तोच हेल्मेट घेऊन चाललोय टेस्टिंग करायला, म्हणजे चाललोय फोटोशूट करायला. कसला आहे माहीत ना मला, नारळी पौर्णिमेचाच असेल. तर बघूया देसाई गावात जायचं आपल्याला. तर इथून तर निघालो, तिथे गेल्यावर समजेल कसला शूट आहे. त्यासाठी मस्तपैकी मगासपासून ब्लॉग नाही बनवला, बरं जातानाच बनवेन, बरं ब्लॉग पण पुरा होईल. बघूया कसला आहे, जाऊन देसाई गावात समजेल आपल्याला. तर कोणताही उशीर न करता चला निघू तिकडे जा. आणि बघा यांचा संडे असल्यावर सुट्टी आहे तर बघा, आणि फ्रेंडशिप डे आहे ना म्हणून आज नको तुमच्या तुम्हीच बांधा, सर्वांना बांधा बांधा. हे बघ याने किती बांधलं होतं पहिला, याच आम्ही बांधायचो, पण आता फ्रेंडशिप डे बांधायला आले. फ्रेंडशिप डेची बँड, हॅपी फ्रेंडशिप डे तुम्हाला सर्वांना. हा तर चला मस्तपैकी निघू, यांच्या मागे लागून का आपल्या काय होणार ना. तर हास थोडा स्माईल ठेव चेहऱ्यावर, स्माईल. हिचा आलो फोटोशूट करायला आणि हिचा चेहरा बघा,
हास ना.
आता उद्या ब्लॉग मध्ये दिसशील तू.
हास लवकर.
चेहरा बघ.
हास.
देसाई गावातून आलो आता डायरेक्ट उत्तर शिव गावामध्ये. हे बघ हे मॉडेल आहे आमची, हे बघा <laughs> रायडर. मस्त असं लोकेशन आहे उत्तर शिव गावचा. म्हणजे उत्तर शिव आणि खिडकालीच्या मधला जो ब्रिज आहे ना तिथं आम्ही सध्या फोटोशूट करा. अजून दोन माणसं यायचीत आमची. आम्ही तो निघलो विदाउट हेल्मेट, गावचा रोड आहे म्हणून हेल्मेट मगाशी घातला होता डिकीमध्ये. तर चला आता आपण चाललोय उत्तर शिवच्या गाडीच्या इथे, उत्तर शिव नारिवलीच्या मध्ये तिकडे जायचं. लोकेशन चेंज केले आम्ही मस्तपैकी. दोघं जण मागे बसल्या आणि पुढे दोन गाड्या गेलेल्या आहेत आमच्या. आणि नजारा बघा, कसा नजारा आहे बघू शकता तुम्ही. तर चला डायरेक्टली आता लोकेशनला भेटूया. मस्त असा फोटोशूट करू, एक दोन रील सुद्धा बनवू. काहीच फायनली पोहोचलो आम्ही लोकेशनला. आणि आमची अशी मॉडेल आहे ना, तिच्या चेहऱ्यावर हसू नाही, बिलकुल हसू नाही. बघा अजूनही हसू नाही. तर इथून खाली उतरत चाललंय. <laughs> डेंजर सीन आहे पूर्ण. जायचं आपल्याला त्या लोकेशनला, तिथं मस्तपैकी बंधाऱ्यावर. तर चला बघू कसं फर्स्ट टाइम चालू आहे मी सुद्धा. एवढ्या वेळा काल पण आलो आम्ही, अं, गेलेलो शनी मंदिरावर. ब्लॉग थोडा लेट बघायला भेटेल तुम्हाला, समजून घ्या. हास जरा आता माझा चेहरा बघून तरी हास. काय नाही, हसूच नाही पोरीचे.
रील्स बनवते घरी एकटी.
मग रील बनवायला बरोबर हसतोस तू. सोनाना ना मग जेवून जा आता. सोनाना ना घरा नेऊन ठेव, सोना महाग झालेला आहे, स्वस्त आहे. तर चला पटापट जाऊ आपण लोकेशनवर पोच, म्हणजे मेन लोकेशनला पोहोचू आणि फोटोशूट करूया पहिला, नंतर आपण रील बनवणार आहोत. आता तरी आज माझा चेहरा दिसतो का त्याच्याने? बिलकुल हसत ना पोरी. कशी मॉडेल आहे मग काय माहिती. तर वाकरा तरी तो बर्गर. मस्तपैकी लोकेशनला पोहोचलो आम्ही. हे बघा आता बंधारा आहे उत्तर शिवगावचा आणि इकडेच त्यांचे गणपती बाप्पा विसर्जन होतं. गणेश घाट बोलतात इथे होतं. गणपती बाप्पा पण आणले, नारळ सुद्धा आणले आम्ही मस्तपैकी. नारळी पौर्णिमेचा शूट आहे. <laughs>
ब्लॉग मध्ये नको घेऊ. ब्लॉग मध्ये नको घेऊ.
आता घेतला जुगाड. बघा काय केले आम्ही, आंब्याच्या पाल्याऐवजी कसाचा पाला लावले. फायनली शूट झालेला आहे मस्तपैकी. चप्पल खाली राहिले ती आणायला चाललं. सर्व मंडळी चालली आहे बघा. डेंजर मॉडेलने डायरेक्ट चेहरा हे घेतला. तर चलो बहुत देर हो गया. नशीब पाणी नाही आलं, मस्त असा ऊन होता आज. आणि तुम्हाला पाण्याचा आवाज येतच असेल. तर मस्त घरी जाऊन फुटेज बघायला लागतील, कशा फुटेज आले लगेच एडिट करू, लगेच फायनल करू. तर चलो छोट्या मॉडेलला मस्तपैकी उचललं. बघा कसा गवत आहे. नशीब रस्ता होता, काल आम्ही बघितला इथं, पण तेवढं वाटलं नव्हतं आम्हाला का रस्ता आहे म्हणून. आणि हा ब्रिज आहे, या साईडला उत्तर शिव, या साईडला नारिवली. उत्तर शिव नारिवली ब्रिज. तिकडे समोर पण आहे रेल्वे ब्रिज. हे सोना, सोना लय महाग हुआ है, इधर बहुत है, सस्ता है ये, लेके जाओ. पाहिजे का सोना तुला?
असा गवता गवतातून वाट काढून गेलतो आम्ही. फायनली पोचलो पुन्हा एकदा नानींच्या घरा. आता मस्त हे पाणी वगैरे पितो आणि निघतो. आणि पाणी दे ना जरा म्हणा. हे काही जस्ट पोचलो घरी, मस्त फ्रेश झालो. आता चालू रस्त्यावर, मोबाईलमध्ये चार्जिंग पण ना, पॉवर बँक घेतले सोबत. शूट मस्त झालाय. बघू आता कशा क्लिप मी बघितल्या पण ना, काढायच्या पटापट काढ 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 गेल्या. ऊन पण एकदम कडक लागत होता, जाम घामटा निघाला तिकडे, तर काय सांगू तुम्हाला. चला तर काही मस्तपैकी व्हिडिओ सुद्धा एडिट केली बसल्या बसल्या. आता जी आपण नेमिंग सेमिनार से नामकरणाची व्हिडिओ शूट केली होती ना, ती देऊ, म्हणजे सेंड करायची आहे. त्यांचाच मेसेज आला होता, तर घरी जाताना वायफायवर सेंड करतो. नेट जाम लागतं तिला, तरी पाचशे एम बीची नुसती व्हिडिओच आहे, ती परत ट्रान्सफर करी करी तर पूर्ण जी बी संपून जाईल, मतलबच ना. तर चला सेंड करून भेटूया. फायनली मस्तपैकी जेवण करून झाले. आज चालू आहे चालायला थोडा, जाऊन येतो खाली. खूप दिवस झाले आपण चालायला गेलो, दोन अडीच महिने जास्त झालं. त्याच्या आधी मी चालायला जायचो, जेव्हा लग्नांच्या शूट चालू होतं तेव्हा कंटिन्यू चालत जायचे, म्हणून ना आता नॉर्मल शूट होत आहे. रोजच्या रोज आहेत, दर दिवशी काय नाही, एक दिवस सोडून तरी आहेच आहेच. आज पण होती, आज पण करून आलो. मस्तपैकी चालून येऊ आणि मग धीरज जाणार आहे आईस्क्रीम आणायला, बघू आणतो की नाही. चला तर काही फायनली मस्तपैकी चालून झालेलं आहे, खूप चाललो. आता किती दिवस चालू नाही तर पाय दुखायला लागले जास्त. तर चला मस्तपैकी बघू. आणि आईस्क्रीम आणल्यात, म्हणजे कुल्फी आणायला सांगितलेलं आहे, आणलं असेल तर चांगली गोष्ट आहे. फायनली मस्तपैकी माझ्या भावानी मला कुल्फी घेऊन आले.
थोबाड बघ आरशान, थोबाड बघ, थोबाड थोबाड बघ आरशान.
हे मग कुल्फी हे असंच मस्ती करतात, कुल्फी घेऊन आले मस्तपैकी खायला. आता मम्मी खाणार ना म्हणून मला देणार होतो. फायनली घेतले मस्तपैकी कुल्फी, चला खाऊन घेऊ. आमची अशीच भांडणं चालू असतात घरात, म्हणून मी त्यांना दाखवीत ना, डेंजर डेंजर भांडणं करतात.
तर गाईज, आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.